तर राज्यातल्या शेतकऱ्यांसाठी मोठा दिलासा देणारी बातमी. यंदाच्या कर्जमाफी योजनेत रकमेची कुठलीही मर्यादा ठेवली जाणार नाहीये. पूर्वीच्या योजनांमध्ये दीड ते दोन लाखापर्यंतची कर्जमाफीची मर्यादा असल्यामुळे अनेक शेतकरी वंचित राहिले होते. मात्र आता थकबाकीदार शेतकऱ्यांना लाभ होणार आहे. पंचवीस लाख शेतकऱ्यांना याचा थेट फायदा मिळणार आहे. या सर्व पार्श्वभूमीवर स्थापन झालेली समिती एप्रिलमध्ये अहवाल सादर करेल. सरकारनं तीस जूनपूर्वी कर्जमाफीचं आश्वासन दिले.
राज्यातील शेतकऱ्यांसाठी आज दिवसभराच्या सकाळच्या ठळक व झटपट बातम्या. शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट आलेला आहे, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. जुन्या पात्र शेतकऱ्यांसाठी कर्जमाफीच्या हालचाली सुरू असून प्रस्ताव सादर करण्याचे सहकार मंत्र्यांचे निर्देश देण्यात आले. एकतीस जानेवारीपर्यंतची मुदत देण्यात आली. शेवग्याला चाळीस हजारापर्यंत दर, सततचा पाऊस, अतिवृष्टीच्या फटक्यामुळे आवक कमी झाली. अकोल्यामध्ये लसणाची नवी जात विकसित करण्यात आलेली असून पीडीकेव्ही मोरणा जातीस राज्यामध्ये पेरणीची परवानगी मिळाली. सीसीआयच्या मर्यादेमध्ये तटपुंजी वाढ झालेली असून हेक्टरी तीस क्विंटल कापूस खरेदी करा. कृषी विभागाच्या उत्पादकता अहवालात सुधारणा देण्यात आली. मागील वर्षीची अट कायम ठेवा. आता शेतकऱ्यांसाठी वेगळी वीज कंपनी, मुख्यमंत्री फडणवीस म्हणाले, प्रमाणपत्रांचे केले वितरण. शेतामध्ये पाणी पुरवठा करणारे पाईप फुटले, बंधारे नादुरुस्त, मोईखेड परिसरातील पिके पाण्याविना सुकण्याच्या मार्गावरती. शेतकऱ्यांचे सोयाबीन नाफेडच्या खरेदी केंद्रावरती ठरते निकृष्ट, किचकट प्रक्रियेमुळे शेतकऱ्यांना भुर्दंड बसतोय. नाफेडच्या खरेदी केंद्रावरून पाठवले परत. हमी दराच्या सोयाबीन खरेदीमध्ये ओलाव्याचा अडसर, कमी दराने विकण्याची वेळ आल्याने शेतकरी हैराण झाले. कापूस खरेदीमध्ये सुद्धा ओलाव्याची आडकाठी येते. कृषी पंपांना कॅपॅसिटर बसवा, रोहित्रे वीज यंत्रणेची संभाव्य हानी टाळा, महावितरणाचे शेतकऱ्यांना आवाहन करण्यात आले. विजेचा भार वाढल्यास पाण्याची मोटर जळण्याच्या प्रमाणामध्ये वाढ झाली. खरोड्यामध्ये शंभर एकरावरती बहरले हळदीचे पीक, प्रतिकूल परिस्थितीमध्ये सुद्धा पिकाला बहर आली. तज्ज्ञांच्या मार्गदर्शनामध्ये योग्य व्यवस्थापनाचा परिणाम होतोय. सहाय्यक कृषी अधिकारी संघटनेचे बहिष्कार आंदोलन, कामकाज प्रभावित असून शेतकऱ्यांची कामे खोळंबली आहे. योजनांपासून शेतकरी वंचित. थंडीचा कडाका वाढलेला असून रब्बीसाठी वरदान ठरते. आरोग्यावरती सुद्धा परिणाम होतोय. कारंजा जिल्ह्याचा पारा हा बारा अंशापर्यंत घसरलेला आहे. सर्दी खोकल्याच्या रुग्णांमध्ये आता वाढ झाल्याचे दिसून येत आहे. शेतीसह जोड व्यवसाय सुद्धा करायचा आहे. दुधाळ जनावरांसाठी मिळवा पन्नास टक्के अनुदान, आधुनिक प्रशिक्षण सुविधा सुद्धा मिळणार. उमराणे येथे मक्याच्या दरामध्ये तीनशे रुपयाने वाढ झालेली असून आवक निम्म्याने घटल्याचा परिणाम होतोय. सद्यस्थितीमध्ये एकोणीसशे रुपयांचा सर्वाधिक दर मिळतोय. केळीला किमान आधारभूत किंमत जाहीर करा, बाजारभाव पडल्याने शेतकऱ्याला मेटाकुटीला. अठरा हजार अतिवृष्टीग्रस्त मदतीच्या प्रतीक्षेमध्ये असून एकापेक्षा जास्त उतारे असलेल्यांना अडचणी निर्माण होत आहे. तीन हजार एकशे अठ्ठावन्न शेतकरी ई केवायसीमुळे वंचित आहे.
महाराष्ट्रामध्ये दहा हजारांच्या वरती सौर कृषी पंपाचा विश्वक्रम, विक्रमाची घोषणा करताच टाळ्यांचा कडकडाट. शेतकऱ्यांसाठी वेगळी वीज कंपनी स्थापन करणार, मुख्यमंत्री फडणवीस म्हणाले. पंचेचाळीस हजार पंप बसवण्याची गिनीज बुककडून दखल घेण्यात आली. उद्योग घरगुती विजेची दर कमी होतील. ई फेरफारचा पेंडन्सी पॅटर्न बीड जिल्ह्यामध्ये चार हजार नऊशे शेहेचाळीस प्रकरणे प्रलंबित असून बिनतक्रार नोंदीचा निपटारा करण्यात प्रशासनाची गती संथ आहे. धारूर तालुक्यामध्ये केवायसी अर्धवट असून तीन हजार सहाशे पंचेचाळीस शेतकरी वंचित आहे. गाव पातळीवरती ई केवायसी मोहीम राबवण्यात येणार. युरिया खताचा ठणठणाट, हिंगोली जिल्ह्यातील शेतकरी बेजार झालेले असून मागणीसुद्धा वाढलेली आहे. व्यापाऱ्यांच्या भूमिकेने शेतकऱ्यांसमोर नवीन संकट, पीक चांगलं आहे पण युरिया खतांचा अभाव होतोय. पावणे दोन कोटीचे अनुदान केवायसीने रोखलेले असून केवायसी अभावी शेतकरी अनुदानापासून वंचित आहे. शेतकऱ्यांची थट्टा, खरीपामध्ये अठ्ठेचाळीस आणि रब्बीमध्ये केवळ तेरा टक्केच पीक कर्ज. शेतकरी सावकारांच्या दारामध्ये विविध कारणांनी फेटाळले जात आहेत बळीराजांच्या पीक कर्जाचे अर्ज. परतूर येथील केंद्रासमोर कापूस विक्रीसाठी रांगा लागलेल्या असून आतापर्यंत शेतकऱ्यांनी तेवीस हजार तीनशे त्र्याऐंशी क्विंटल कापसाची केली विक्री. पांढऱ्या सोन्यावरती निसर्गाचा कोप असून दुसरीकडे भावसुद्धा मिळेना. उमरी परिसरातील शेतकरी सापडला दुहेरी संकटामध्ये. मजुरीचे दर वाढलेले असून मजूरसुद्धा मिळेनात. कापूस खरेदीमध्ये मानवत कृषी उत्पन्न बाजार समिती जिल्ह्यामध्ये अव्वल असून अठरा दिवसांमध्ये शहाऐंशी हजार सातशे सत्तर क्विंटल कापसाची खरेदी करण्यात आली. इतर तालुक्यांमधून सुद्धा आवक वाढलेली आहे. निसर्गाच्या लहरीपणामुळे उत्पन्नाची नाही हमी, सरकारकडून सुद्धा शेतमालाला भाव कमी मिळत आहे. खरीपातील नगदी पीक सोयाबीन, कापूस पिके गेले हातून, तूर आता शेतकऱ्यांना तारणार काय? खतांच्या किमती वाढल्याने शेतकरी संकटामध्ये सापडले. शेतकऱ्याला डबघाईस रब्बीच्या नियोजनाचा प्रश्न. आता पाहिजे तेवढी खोल खोदा विहीर, आर्थिक मर्यादा वाढलेली असून केंद्र सरकारचा हा निर्णय घेण्यात आलेला आहे. शेतकऱ्यांच्या प्रलंबित कामाचे संकट आता दूर होणार. एकोणतीस हजार शेतकऱ्यांना मिळाली नुकसानभरपाई. वणी तालुक्यामध्ये चाळीस कोटी एकोणऐंशी लाख रुपयांचे वितरण करण्यात आले. रेशन कार्ड ऑनलाईनला शासनाच्या सर्व्हरची खीळ असून आयुष्यमान कार्ड काढणाऱ्यास तीन आठवड्यापासून मारावे लागतायत खेटे. अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेटसाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवरती सेट करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करा.